भातकुली तालुक्यातील हरताळा गावात तुटलेल्या विद्युत तारांचा स्पर्श लागल्याने 7 जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. लोंबकळत पडलेल्या तारांवर महावितरण विभागाने दुर्लक्ष केले. अशातच जनावरांवर तारांच्या संपर्कात आल्याने ही घटना घडली आहे. महावितरण विभागाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे. भातकुली तालुक्यातील हरताळा गावातील शेतात विद्युत खांबवरील जिवंत विद्युत तार पडून राहिल्याने 7 जनावरांना स्पर्श झाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. या शेतातून अनेक शेतकऱ्यांच्या मालकीचे जनावरे चराला जात होते. मात्र महावितरणचे दुर्लक्ष झाल्याने 7 जनावरे दगावलीत. या घटनेवर शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. महावितरणने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. नुकसान भरपाई दिली नाही तर मृत जनावरे महावितरण कार्यालयात घेऊन जाऊ असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय.
महावितरणचा हलगर्जीपणा आणि त्याच्यामुळे आमचा नेहमीचाच त्रास आहे. लाईनवर लक्ष न देणे, वारंवार लाईन जाणे. ह्या गाव हरताळ्या येथील हे घटना वहीद मास्तरच्या शेतातली आहे. 7 गाई दुधाच्या मरण पावल्या आहे. एक गोरा आहे त्याच्या आणि प्रत्येकाची गाय आज 30,000 रुपयाची आहे.
50-50 हजाराची 30,000.
त्याच्यात आर्थिक शेतकऱ्याचं नुकसान आहे याच्यात. होती याच्या अगोदर परवापासून हा तार लोंबाळत होता, तरी इथं कुणी येऊ शकलं नाही महावितरणचे अधिकारी. आज हे सकाळी 6:24 घटना आहे. अशीच कंडिशन गावात पण आहे. नेहमी नेहमी लाईन जाणे. आम्हाला जनावरांची भरपाई नुकसान पाहिजे, नुकसान भरपाई मिळवण्यात यावी आम्हाला.
गावातली पूर्ण
विचार असा करते का हे महावितरण ऑफिसमध्ये सर्व ढोरं नेऊन टाकून द्यायचे. तात्काळ आम्हाला हा निर्णय पाहिजे, नाही तर आम्ही एखाद्या ट्रॅक्टरमध्ये ढोरं भरू 7 आणि ते महावितरण भातकुलीच्या ऑफिसमध्ये टाकून देऊ, नाही तर आंदोलन करू आम्ही.
अनेकदा तक्रारी करून देखील उपाययोजना होत नसल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांनी केला आहे.